Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
डोंगरखर्डा परिसरात अवैध मुरूम व माती उत्खनन. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा व आजूबाजूच्या परिसरात मुरूम माफियांनी धुडगूस घातला असून मुरूम उत्खननाचा सपाटा चालविला आहे. परिसरातून हजारो ब्रास मुरुमाचे बेकायदेशीर उत्खनन होऊन महसूल कर्मचारी धूतराष्ट्राच्या भूमिकेत आहेत. यामुळे मुरूम चोरीला आळा बसण्याऐवजी मुरूम उत्खनन व्यवसायाला गती आल्याचे दिसून येत आहे. महसूल विभागाचे पाठबळ असल्याचा आरोप डोंगरखर्डा व परिसरातील नागरिकांनी यावेळी केला आहे. डोंगरखर्डा परिसरात माती मुरूम चोरीचेही प्रस्ताव वाढत असल्याने सर्वत्र पाहावयास मिळत आहे. शेतीचे उत्खनन करण्याच्या नावावर माती मुरूम बेकायदेशीररित्या बिनधास्त तस्करी सुरू आहे. राजरोसपणे जेसीबी मशीनच्या साहाय्याने नियमापेक्षाही जास्त जमीन खोदून मुरूम लंपास केली जात आहे. हा सगळा प्रकार इतका सर्रासपणे होत आहे की कुणालाच कायद्याची व कारवाईची भीती वाटत नाही. याच्या पाठीमागे काय गोडबंगाल आहे याचं गणित सामान्य माणसाला उलगडत नाही. कमी ब्रासची रॉयल्टी काढून जास्त ब्रास मुरूम व माती रॉयल्टीच्या नावाखाली काढण्याच्या अनुचित प्रकाराने शासनाला लाखो रुपयांचा चुना लावला जात आहे. पहाटेच्या व रात्रीच्या सुमारास डोंगरखर्डा परिसरातील ट्रॅक्टर चालक मोठ्या प्रमाणात चोरट्या मार्गाने मुरुमाची वाहतूक करीत आहेत. याकडे मात्र संबंधित प्रशासन डोळेझाक करीत असल्याचे चित्र दिसू लागले आहे. प्रशासनाची डोळेझाक. डोंगरखर्डा परिसरात नियमबाह्य मुरुमाचे व मातीचे उत्खनन होत आहे. संबंधित व्यावसायिकांनी खनिकर्म व तालुका प्रशासनाची डोळेझाक करत बेकायदेशीररित्या केलेल्या उत्खननामुळे शासनाच्या महसुलाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे दिसून येत आहे. पण त्याकडे कुणाचेही लक्ष नाही. प्रशासनातील संबंधित अधिकारी दुर्लक्ष करीत असताना दिसत आहे. परिणामी रात्रंदिवस बेधडक मुरुमाची वाहतूक होत असून स्थानिक जबाबदार महसूल प्रशासन डोळे झाकून असल्याचे चित्र दिसत आहे. डोंगरखर्डा सर्कल प्रतिनिधी महेंद्र लडके.